जय मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरती कोल्हापूर याच्या ठिकाणी उद्यापासून ग्राउंड चालू होणार आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी फिजिकलसाठी पात्र झालेले आहेत. आता उद्या मुलींचं म्हणजेच महिलांचं जे 3 किलोमीटरचं फिजिकल आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व कोल्हापूरमध्ये बाहेरून येणाऱ्या सर्वांचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर तुमचं 3 किलोमीटर महिला असेल किंवा 5 किलोमीटर पुरुष असेल त्यांनाही शुभेच्छा आहेत. तुम्ही चांगल्या पद्धतीनं रनिंग करा. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगले मार्क भेटलेत तर वनरक्षक म्हणून तुम्ही भरती झाल्यानंतर तुम्ही मला 100% खात्रीशीर मला मेसेज एकदा करा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा झालेला आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाने शेअर करावा असं मला वाटते, कारण की आज कोल्हापूरचं ग्राउंड उद्याचं जे आहे तो ट्रॅक तयार आहे. मी त्या ट्रॅकवर आज येऊन गेलो. बऱ्याच मुलांचं माझ्याकडे लक्ष होतं, परंतु मी त्या ठिकाणी माझ्याकडे जास्त वेळ नसल्यामुळं मी त्या ठिकाणी थांबलो नाही आणि व्हिडिओ करू शकलो नाही तिथला, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता आज, कारण की 12वीचं एक्झाम होता आणि मला त्या ठिकाणी एक्झामसाठी जाणं गरजेचं होतं. त्यामुळं मी तिथं थांबलेलो नाही आहे. आता परत तुम्हाला जर उद्या मी त्या ठिकाणी असेनच, परंतु अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी फिजिकलसाठी येणार आहेत. फिजिकल कशा पद्धतीने होणार आहे आणि मार्क, आता मी जो रूट सांगितला होता तोच रूट आहे, परंतु रूटमध्ये जरासा चेंज झालेला आहे. मित्रांनो लक्ष द्या की आपण जे टर्निंग पॉईंट करत होतो 5 किलोमीटरचं पोरांचं, तिथून पुढं म्हणजे आता स्टार्टिंग पॉईंट होतं तिथून जे 400 मीटर तिने पुढं रूट घेतलेला आहे. त्याचबरोबर तुमचं जे महिलांचा टर्निंग पॉईंट होता तिथून चढती चालू होती 5 किलोमीटर पुरुषांसाठी, परंतु त्या ठिकाणी मुलींची ती 400 मीटर चढती लागलेली आहे. 400 मीटर चढती झाल्यानंतर तुमचा टर्निंग पॉईंट होईल आणि तिथून पुढे तुम्हाला फिजिकलसाठी 3 किलोमीटर कंप्लीट करावं लागेल. आणि पुरुषांचं पुढं 400 मीटर उतरती आहे, परत 400 मीटर 300 मीटर उतरती आहे, 300 मीटर परत चढ आहे आणि तिथून पुढे तुमचा हाय तो रूट आहे. एवढाच फरक आहे मित्रांनो, जास्त काही फरक नाही आहे. तुमचं जर चांगलं फिजिकल झालं असेल किंवा चांगली फिजिकलची तयारी झाली असेल तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. मिनिमम 60 ते 50च्या रेंजमध्ये जर तुम्ही असाल, 60 50 70 याच्यामध्ये जर रेंज असाल तर 100% तुमचं चांगलं मार्किंग असणार आहे. जर तुम्हाला एक्झामसाठी कमी मार्क असेल तर तुम्हाला मिनिमम 70 ते 80 मार्क घेणं आवश्यकच आहे. परंतु मेरिट, आता मेरिट जे आजचा जो रूट तयार केलेला आहे त्या रूटप्रमाणे म्हणायला गेलं तर मेरिट जर थोडंसं कमी लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. मुलींना पण शुभेच्छा आहेत, त्याचबरोबर मुलांना पण शुभेच्छा आहेत. मी त्या ठिकाणी उद्या असणारच आहे. माझं ते थांबण्याचं टायमिंग मी तुम्हाला सांगतो, सकाळी 9:30 ते 10:30च्या दरम्यान मी त्या ठिकाणी असेल. जर कोणाला माझ्याबरोबर व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी मला तुमचा स्कोअर, तुमचा फिजिकलचा स्कोअर तुम्ही सांगू शकता. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.